जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील सध्या बघा TAIT 3 संदर्भात जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा देण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वतीने TAIT 3 संदर्भात जे काही सध्या NOTIFICATION असेल तर ते NOTIFICATION आता कोणत्याही परिस्थितीत बघा या ठिकाणी येऊ शकतं आणि त्या अनुषंगाने Good News म्हणून सध्या ऑफिशियल जी काही सूचना आहे तर ती सूचना ह्या ठिकाणी जी काही वेबसाईट आहे Maharashtra State Council of Examination Pune म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सध्या या ठिकाणी NOTIFICATION जाहीर ह्या ठिकाणी बघा केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जी सूचना आहे तर ती सूचना बघा देण्यात आली आहे. तर हे आपल्यासाठी ऑफिशियली जे काही TAIT 3 संदर्भात बघा ही सूचना असणार आहे. तर ह्याच्यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलं आहे तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे परीक्षा परिषद पुण्याची तर ती बघा दिसत आहे. तर इथे जी काही सध्या बघा ह्या ठिकाणी स्क्रोल लाईन या ठिकाणी येत आहे. तर इथे जी काही सूचना आहे तर ही सूचना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. अशा पद्धतीने बघा इथं जी सूचना आहे तर ती सूचना इथं सध्या प्रकाशित झालेली आहे. म्हणजे जी काही परीक्षा परिषदेच्या वतीने TAIT 3चं जे काही सध्या बघा आयोजन होणार आहे आणि त्या आयोजनाचं पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही TAIT 3 संदर्भात लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने जी तयारी असेल तर ती तयारी सध्या बघा तुम्ही सुरू ठेवा, जेणेकरून कोणत्याही क्षणी सध्या NOTIFICATION आल्यानंतर जी काही वेळ असेल तर ती वेळ आपल्याला बघा जास्त कालावधी मिळत नाही. मागची परीक्षेला देखील आपण बघितलं आहे. तर सध्या जे आव्हान आहे तर आव्हान ह्या ठिकाणी करण्यात आलं आहे. जी काही पूर्वतयारी असेल तर ती पूर्वतयारी करण्यात ह्या ठिकाणी बघा येत आहे. तर ही आपल्यासाठी Good News सध्या बघा असणार आहे. तर महत्त्वाची बघा न्यूज होती. न्यूज आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर ह्या संदर्भात जे काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही देखील सध्या बघा त्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या तरी ही जी काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी संदर्भात ह्याच्या माध्यमातून एक दिलासादायक जी काही बातमी असेल तर ती बातमी आपल्याला इथं पाहायला मिळते. तर आधीही आपण सांगितलं होतं शंभर टक्के TAIT 3 परीक्षा सध्या बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला जे काही ऑफिशियल सध्या जी काही अनाऊन्समेंट असेल तर ती अनाऊन्समेंट ह्या ठिकाणी ऑफिशियल जी Maharashtra State Council of Examination पुणेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अभ्यासाला आता या ठिकाणी तुम्ही जी काही गती असेल तर ती गती वाढवा, जेणेकरून जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा आपल्याला माहिती आहे की सध्या पंचेचाळीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान NOTIFICATION सध्या बघा येतं आणि लगेच जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा कंडक्ट केली जाते. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे जे काही दिवस उरलेले आहे तर त्या दिवसामध्ये संपूर्ण जे काही तयारी असेल तर ती तयारी नेमकी तुम्ही करून ठेवा. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमचे काही कमेंट असतील कमेंट देखील करू शकतात. तर नेक्स्ट अपडेटमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.